नमस्कार, अंजली ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी चालले आहे पार्ला मार्केटमध्ये, पार्ला ईस्टमध्ये. पार्ला ईस्टमध्ये मोठं मार्केट आहे आणि मी तिथे भाज्या घेणार आहे, थोडीफार फळं घेणार आहे आणि बरंच काही घेणार आहे. पण तेथील तुम्हाला हिरव्यागार भाज्या, फ्रेश फळं आणि तसेच मोठे मोठे शॉपसुद्धा मी दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण पार्ला मार्केटमध्ये फिरूया.
आम्ही पकडली आहे रिक्षा. शक्यतो रिक्षा पार्ल्याला जायला सुद्धा मिळत नाही आणि पार्ल्यावरून अंधेरीला येण्यासाठी सुद्धा रिक्षा मिळत नाही आणि दोन्ही साईडला खूप गर्दी आहे. तुम्ही पाहू शकता पार्ला स्टेशन आहे. पार्ला स्टेशनच्या अगदी समोरच ही पोलीस चौकी आहे, पार्ला पोलीस चौकी आहे. हे बघा तुम्ही, पार्ला स्टेशन आहे हे, पार्ला ईस्ट. पाहू शकता दोन्ही बाजूला गाड्यांचा आवाज प्रचंड आहे, त्यामुळे बोलायला सुद्धा जमत नव्हतं, काय बोलायचं काय नाही. त्यानंतर त्याच्या समोरच अशी फ्रूटचे शॉप आहे ते हे रस्त्यालाच. तर आम्ही चाललो आहे प्रगती बेकरीमध्ये, त्याच्या बाजूलाच केकचं शॉप आहे. प्रगती बेकरी ही खूप छान बेकरी आहे आणि आमचं प्रत्येक प्रोडक्ट आम्ही इथूनच घेतो खाण्यासाठी. खूप व्हरायटीज असतात इथे आणि सकाळपासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत इथल्या व्हरायटी ज्या आहेत खाण्याच्या सगळ्या संपून जातात. ह्या पाहिजे ते आम्ही तिथून घेतलं आहे खाण्यासाठी. केक्स आहेत, नानकटाईज आहेत, टोस्ट आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे चिवडा वगैरे आहे, फरसाण आहे. पाहू शकता तुम्ही, चकलीसुद्धा आहे तिथे. खूप प्रकारचे स्नॅक्स आहेत. त्यानंतर माझं लक्ष गेलं एका पॅकेटवरती, ते म्हणजे तुम्ही पाहिलंच असेल हे पॅकेट माझ्या हातामध्ये जे आहे ते कोणी कोणी खाल्लंय नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर खूप लहान असताना खाल्लेलं होतं हे. 1 रुपयाला 4 आण्याला 4 भेटायचे पहिले. छोटी साईज होती, ही खूप मोठी साईज आहे. त्यानंतर आम्ही गेलो पार्ला मार्केटमध्ये आतमध्ये. त्यानंतर तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला कपड्यांची दुकानं आहेत, समोरच पर्सचा स्टॉल आहे आणि खूप सुंदर सुंदर असे पर्स होते. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आम्ही वरच्या साईडने चालत होतो. दोन्ही साईडला भाज्यांचे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा हिरव्यागार भाज्या आहेत. त्यानंतर अधूनमधून फळांचा सुद्धा शॉप आहे, फळं लावलेले आहेत. अगदी स्टेशनच्या समोरच आहे हे मार्केट. मस्त हिरव्यागार फळभाज्या आहेत आणि आम्ही तिथे पालक घेतली, फळं सुद्धा घेतली आम्ही. आंबे पण भरपूर होते. आता आंब्यांचा सीझन आहे तर जिकडे तिकडे तुम्हाला आंबे सुद्धा पाहायला मिळतील. आंब्यांमध्ये खूप व्हरायटीज होती.
पार्ला मार्केटमध्येच ताशकंद साडीचं शॉप आहे. येथील माझ्या साड्या असतात. ह्या शॉपमधूनच मी साड्या रेग्युलर विकत घेत असते. त्यानंतर त्याच्याच बाजूला हे समोरच आहे सिल्क पॅलेस. इथे पण खूप साड्या असतात आणि सुंदर व्हरायटीज असतात, कलर्स असतात, चॉईसनुसार तुम्ही घेऊ शकता. क्वालिटी पण छान असते. तसेच आजूबाजूला तुम्ही कपड्यांचे छोटे छोटे शॉप दुकानंसुद्धा आहेत, मोठे मोठे शॉपसुद्धा आहेत. बाजूलाच त्याच्याच बाजूलाच मोठं एक शॉप आहे, लहान मुलांचे कपडे, मोठ्यांचे कपडे. त्यानंतर माझे टॉप कुर्ती मी ह्या शॉपमधून विकत घेत असते, अंजलीमधून. खूप सुंदर असे कपडे असतात इथे पण. क्वालिटी पहिली खूप छान असते, क्वालिटी महत्त्वाची असते कपड्यांची. पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आता आमची शॉपिंग पूर्ण झालेली आहे. आम्ही रिक्षा पकडले, रिक्षा शक्यतो भेटत नव्हती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.